उदयनराजे आणि त्याचबरोबर रामराजेंच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळामध्ये आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. उदयनराजे हे चिडले की बरं वाटतं, हसले की पोटात गोळा येतो अशी प्रतिक्रिया यावेळेला पाहायला मिळते. दोन्ही राजांची ही भेट आणि या दोन्ही राजांच्या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना सुरुवात झालेली आहे. साई सावंत आपले प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती घेऊयात. साई, दोन राग्यांची झालेली भेट आणि दोन राग्यांनंतर आता काय चर्चा सुरू झालेली आहेत?
नक्कीच गुरु, आज नीरा देवघर उजवा कालवा प्रकल्पाचं भूमिपूजन होतं आणि या भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या हस्ते झालं आणि त्यानंतर फलटण येथे त्यांची जाहीर सभा देखील होती आणि त्या सभेनंतर खासदार Udyanraje bhosle यांनी रामराजे यांच्या बंगल्यावर गेले आणि दोघांमध्ये एक चर्चा झाली आणि एक मिश्किली पाहायला मिळाली की याच दरम्यान उदयनराजे चिडले की बरं वाटतं आणि हसले की पोटात गोळा येतो असं देखील रामराजेंनी हसून एक मिश्कली बोलून दाखवलेली आहे.
बरोबर
त्यामुळे एक राजकीय
धन्यवाद साई या सविस्तर माहितीसाठी.